वाजून 15 मिनिटांना आरती असते मित्रांनो. सकाळची 6 वाजल्यापासून 7 ते 8 वाजेपर्यंत कधीही असते. पुजारी करतात आरती इथले. सकाळचं काय एवढं काय कोण येत नसते, त्यामुळे ते त्यांच्या हिशोबाने आरती करतात. आणि संध्याकाळचं फिक्स टायमिंग आहे 8 वाजून 15 मिनिटांना आपण दररोज आरतीला येतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला आरती म्हणून धावणार आहे मी. तर सर्वांनी आरती पाठ करायची आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा आपले मालक आहेत, आपले देव आहेत, त्यामुळे आरती आपल्याला 100% पाठ राहिली पाहिजे. तर आरतीला स्टार्टिंग करणार आहे मित्रांनो. मानाचा जय बाळूमामा. जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, ओ संत बाळूमामा, आरती वाळू तुझ दामा, जय देव जय. धनगर कुलाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कल गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन ताळी. जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, ओ संत बाळूमामा, आरती वाळ तुझ दामा, जय देव जय. मेंढ्या राखीती उन्हात अनाथ, मुक्या प्राण्यावर अपाट प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, ओ संत बाळू मामा, आरती वाळ तुझ दामा, जय देव जय. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देवने प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, ओ संत बाळू मामा, आरती वाळ तुझ दामा, जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षित, निपुत्रिकांना मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, ओ संत बाळू मामा, आरती वाळू तुझ दामा, जय देव जय. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता, आत्मा क्षेत्री समाधी घेता, स्वप्ने दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, ओ संत बाळू मामा, आरती वाळू तुझ दामा, जय देव जय देव. तर मित्रांनो, ही बाळूमामाची आरती आहे. या आरतीमध्ये तुम्हाला 5 कडवे आहे ती, आणि ही 5 कडवे आरतीमधील तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दिशा दाखवते ती. आणि ह्या 5 कडव्यात संपूर्ण आपलं पण आयुष्य लपलेलं आहे. त्यामुळं बाळूमामाने या आरतीच्या कडव्यात काही काही वेळेस सांगितले. तर आरतीमध्ये एक कडवा आहे, नीतीने वागावे कमी नाही होतं, उन्मत्ताला मामा शासन करीत. तर ह्या असा आहे, नीतीने कमवेल त्याला कधीच काय कमी पडणार नाही, आणि जो अनीतीने कमवेल, अधर्माने कमवेल त्याला कधीच काय पुरणार नाही. असं आपल्या जगाच्या मालकाची शिकवण आहे. त्यामुळे आपण कष्टाने कमवायचा अर्जुन भाऊ. आणि जशी आरती आपली पाठ आपण तुम्हाला म्हणून दावल्या, तशीच तुम्ही ती आरती ओपन करून तुम्ही ही आरती पाठ करायची आहे आणि पुढे सर्वांना शेअर करायचे आहे, जेणेकरून प्रत्येक भाविक भक्ताला बाळूमामाची आरती पाठ झाली पाहिजे. आणि आज ह्या जगाला फक्त आपल्या बाळूमामाचा वेड लागलेला आहे. तुम्ही भक्ती जर बाळूमामाची केली तर तुम्हाला शिवशंभू असतील, कुठला पण देव असू द्या, हे त्यांचाच अवतार आहे बाळूमामा. तर तुम्ही अवश्य आरती पाठ केली पाहिजे मित्रांनो, एवढंच माझं सांगणं. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि सर्व भाविक भक्तांची आरती पाठ झाली पाहिजे. आणि श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर भांबर्डे, वेताळनगरला डोंगराच्या पायथ्याशी. जर अवश्य तुम्ही लेंगरे भांबर्ड रोडनं चालला, विटा रोडनं, तर अवश्य ते या, 5 मिनटं बसा. संध्याकाळी आरतीचं टायमिंग 8:15चं आहे, तर अवश्य तुम्ही वेळ काढून या. मानाचा जय बाबा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांग भलं.
आवाज बसलाय.
बस नाही तिथं.
हे चालू असेल ते.
हा?
ए बस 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 की परत दुसरं.
चार होते येऊ आता माहिती आहे का?
वाढायला लागले जरा.
पाच झाले. ते ते बंद करा, आत लावून बंद. कसं आहे? लेट धावते रे, आत गेले लेट धावते रे. आता आरती बंद लेट येते. पाच जण होते, दोघं.
ए, आणि बस.
लाईट द्यायची, लाईट कशी द्यायची? हॅलो
दिसायला आहे.
आता आरतीला येते का?
ए, आणि तिकडे. महाराज, काय मग विषय?
काय आमच्याकडे हे दुखते आज लावलेले आहे का?
हे राजे.